नटराज या रूपात शिवाचं महत्त्व आहे. शिवाने प्रथम आपल्या तांडवातून नृत्याचा प्रारंभ केला अशी भारतीय परंपरेतील धारणा आहे. त्याच जोडीने संगीतशास्त्राचा उगम सुद्धा भगवान शिवाच्या डमरू वादनातून झाला असं मानलं जातं. दीप हे आपल्या सभ्यता आणि संस्कृतीच्या अलौकिकतेचे प्रतीक आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी दिवा लावण्याची अनोखी परंपरा अनादी काळापासून चालत आलेली आहे. या पद्धतीमागे बहुधा आपल्या पूर्वजांचा एकच उद्देश असावा की दिव्याच्या प्रकाशाने अंधार नाहीसा होतो, अंधाराचा नाश होऊन नवा उत्साह, नवी चेतना सुरू होते. सर्व विद्यार्थ्यांनी हात जोडायचे आहे. इथं उपस्थित सर्वांनीच हात जोडून बसायचं आहे. प्रार्थना सुरू आहे. इथं दीप प्रज्वलन होतो आहे. अतिशय शांत राहा विद्यार्थ्यांनी.
शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदः
दिव्याचा अर्थ फक्त त्याच्या ज्योतीतून निर्माण होणारा प्रकाश असा नाही, तर दीप हे अज्ञान आणि अंधाराचे भय नष्ट करणारे व ज्ञान व प्रकाशाच्या किरणातून सर्वत्र तेज निर्माण करून परिपूर्ते परिपूर्णतेचा आनंद पसरवण्याचे अतुलनीय असे शस्त्र आहे. दीपाच्या तेजाने उजळावी आमची मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती. विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे मा सरस्वती. आजच्या या ज्योतीच्या साक्षीने ज्ञान, विज्ञान, संस्कार, संस्कृती व संस्कार आणि उत्तुंग प्रेरणेचा प्रकाश आत्मसात करूया. धन्यवाद. मी सर्व अतिथींना स्थान.